शहादा शहरात ईद ए मिलादुन्नबीची मिरवणूक उत्साहात पार. शहादा शहरात ईद ए मिलादुन्नबीच्या भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. या मिरवणुकीत हजारोच्या संख्येने मुस्लिम बांधव सहभागी झाले. हुजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या पंधराशे वर्षपूर्तीच्या निमित्ताने जगभरात सुख, शांती, अमन आणि बंधुभावाचा संदेश देण्यात आला. मिरवणुकीची सुरुवात गरीब नवाज कॉलनी येथून करण्यात आली. त्यानंतर खेतिया रोड, जामा मशीद चौक, मेन रोड, सोनार गल्ली, गुजर गल्ली, इक्बाल चौक, बागवान गल्ली, गांधी चौक मार्गे ही मिरवणूक पुढे सरकली आणि शाही मशीद येथे समारोप करण्यात आला. मिरवणुकीत सहभागी भाविकांनी धार्मिक घोषणा देत एकतेचा व शांततेचा संदेश दिला. शहरात ठिकठिकाणी मिरवणुकीचे स्वागत करण्यात आले. संपूर्ण मार्गावर शिस्तबद्ध वातावरण राहावे यासाठी पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आला होता. ही मिरवणूक शहरात ऐक्य, सद्भावना आणि बंधुभावाचे प्रतीक ठरली. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
आज मुस्लिम समाजाच्या महत्त्वाचा सण ईद ए मिलाद, संस्थापक अध्यक्ष मुस्लिम समाजाचे मोहम्मद पैगंबर यांचा जन्मदिवस हा ईद ए मिलाद म्हणून मोठा उत्साहात संपूर्ण जगामध्ये साजरा केला जात असतो. मोहम्मद पैगंबर हे प्रेषित म्हणून पृथ्वीतलावर आले आणि त्यांनी समाजातील अनैतिक गोष्टी आणि अंधश्रद्धा यासाठी त्यांचा जन्म झालेला होता. या आजच्या या दिवशी मुस्लिम समाज विविध गोष्टी या वेळेला करत असतो, रॅली. त्याचप्रमाणे मोहम्मद पैगंबर यांनी दर्शविलेला मार्ग म्हणजे अतिशय ज्या काही चांगल्या गोष्टी शिक्षणाच्या बाबतीत असतील किंवा समाज सुधारण्याच्या बाबतीत असतील त्याचं अनुकरण या समाजाने करावं अशी एक इच्छा व्यक्त केली होती आणि त्या पद्धतीने आज संपूर्ण जगामध्ये हा ईद ए मिलाद मोठ्या उत्साहाने साजरा केला जात आहे. त्याचबरोबर या अगोदर गणेश चतुर्थीच्या शुभमुहूर्तावर मुस्लिम समाजाच्या ईद ए मिलादचा जो काही कार्यक्रम होता त्यांनी तो पुढे ढकलून आज तो या ठिकाणी या ठिकाणी साजरा होतोय. ही अतिशय आनंदाची बाब आहे. समाजामध्ये एकरूपता, सामंजस्य नांदावे हा जो काही संदेश आहे हा संदेश मोहम्मद पैगंबर यांनी दिलेला होता. समाजामध्ये शांती, एकता नांदावी हा त्यांचा जो काही उद्देश आहे तो उद्देश आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी साजरा होताना दिसतोय. आजच्या या कार्यक्रमात जायंट्स ग्रुप ऑफ शहादा, विविध संस्थांचे पदाधिकारी, मुख्यतः सामाजिक कार्यकर्ते श्यामभाऊ जाधव, जायंट्सचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर प्रदीप कुमार पटेल व या ठिकाणी सर्व समाजाचे बांधव मुस्लिम समाजाला ईदच्या शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी जायंट्स ग्रुप शहादातर्फे ईदच्या सर्वांना मनापासून हार्दिक शुभा शुभेच्छा देतो. अल्लाह ताला सर्वांना सुख, शांती, आनंद देवो ही या ठिकाणी मी प्रभूचरणी प्रार्थना करतो.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.